नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवनिर्मित चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे टूर दी कोकण Maharashtra. माझं नाव आहे अमित, जो राहतो नवी मुंबईमध्ये. परंतु आज मात्र आपण आलो आहोत पालघर जिल्ह्यातील एका सुंदर धरण क्षेत्रामध्ये, ज्याचं नाव आहे वांद्री धरण. म्हणजे या धरणाला वांद्री तलाव देखील असे संबोधले जाते. या जलाशयाच्या आजूबाजूला प्रामुख्याने ढेकाळे आणि खैरे गावं आहेत. असं म्हटलं जातं की ब्रिटिश काळामध्ये या जलाशयाची निर्मिती करण्यात आली होती. आपल्या आजूबाजूच्या गावामध्ये पाण्याची सोय व्हावी यासाठी हे धरण बांधण्यात आलं होतं. मग मंडळी, कसं वाटतं हे दृश्य तुम्हाला? वाटतं ना सतत पाहत राहावंसं या दृश्याकडे? वाव, किती सुंदर दृश्य आहे. यूट्यूबवरती तर आपण अशी बरीचशी प्रेक्षणीय दृश्य पाहत असतो, परंतु प्रत्यक्षात जेव्हा आपण अशी काही दृश्य पाहतो आणि त्याचा प्रत्यय येतो तेव्हा मात्र आपण सुखावून जातो, हो की नाही? मंडळी, आम्ही पालघर स्टेशनवरून इथे येण्यास निघालो होतो. त्यामुळे जणू काही आपल्या गावाची आठवण होत होती, कारण दुतर्फा झाडाची रांग आणि भर उन्हात थंड वाऱ्याची झुळूक, नागमोडी वळणे घेत आम्ही दुपारच्या सत्रामध्ये इथे येऊन पोहोचलो आहोत. मंडळी, आहे की नाही मंडळी सुंदर देखावा? एवढा प्रवास केल्यानंतर असं दृश्य पाहिल्याच्या नंतर मनाला खरंच खूप बरं वाटलं. काय दृश्य आहे! तुम्ही हे चित्रण डोळ्यामध्ये असंच साठवून ठेवा मंडळी, हो की नाही? खरं तर मला आश्चर्याचा धक्काच बसला. असं काही दृश्य असेल या वांद्री तलावाचं असं मला वाटलं नव्हतं. किती स्टनिंग व्ह्यू मिळतो इथे. वाव, असं वाटतं असा हा कॅमेरा असाच या दृश्यांना कैद करत राहावा. नेहमीप्रमाणे मी इथे माझी बडबड थांबवतो मंडळी. तुम्ही या सुंदर दृश्याचा आनंद घ्या. मंडळी, या अगोदरचं जे चित्रण तुम्ही पाहिलात ते इथे निर्माण केलेल्या माचीवरून केलं होतं. त्यामुळे एका विशिष्ट उंचीवरून आणि अगदी या जलाशयाच्या जवळ जाऊन तुम्ही या दृश्याला न्याहाळू शकता. इथे छोटे मोठे मासे तुम्हाला पाहायला मिळतील, परंतु पोहण्याचा अट्टाहास मात्र करू नका मंडळी.
आजूबाजूच्या डोंगररांगा आणि हिरवागार परिसर यामुळे एवढा उन्हाचा प्रभाव जाणवत नाही आहे मंडळी. त्यामुळे मी भर उन्हातसुद्धा असा फेरफटका मारताना तुम्ही मला पाहताय. छान परिसर आहे. आपण त्या साईडला असलेल्या माचीवरून या सुंदर दृश्याला कैद केलं होतं मंडळी. संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही इथे आलात तर या दृश्यांना न्याहाळत आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर गप्पांच्या ओघात अगदी स्वतःला हरवून जाल, हो की नाही? तर लवकर आपली वेळ निश्चित करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर इकडे यायला विसरू नका मंडळी. पहा, या डोंगराचं प्रतिबिंब पाण्यामध्ये पाहताना माझाही वेळ कसा निघून जातोय कळतच नाही आहे. तर ओव्हरऑल मंडळी हा परिसर खूपच छान वाटला मला. नेहमीप्रमाणेच अनेक प्रेक्षणीय स्थळापैकी खूपच प्रेक्षणीय स्थळ वाटलं मला. मंडळी, हे रस्ते तुम्हाला तुमच्या गावची आठवण नक्कीच करून देतील. मग आपण छोट्या छोट्या गावामध्ये भेट देत असताना आपल्याला अशाच रस्त्यांवरून जावं लागतं, हो की ना? त्यामुळे तुम्हाला तुमच्या गावची आठवण नक्कीच येत असणार. बघा, इथे केळीची, आंब्याची झाडे इथे दिसत आहेत तुम्हाला. बघा, आपल्या लहान मुलांचा या चमूला आपण पाठी टाकून आपण पोचलो होतो मंडळी पावसाळ्यातील मुख्य आकर्षण असलेल्या या ठिकाणी. पावसाळ्यातील मुख्य आकर्षण म्हणजे या ब्रिजजवळ आल्यानंतर तुम्हाला इथे थांबा घ्यायचा आहे. हे बघा, आणि इथे नंतर मग तुम्हाला उजवीकडे वळून थोडीशी पायपीट करून तुम्ही या जलाशयाचा पुन्हा एकदा असा स्टनिंग व्ह्यू तुम्ही पाहू शकता इथे. खरं तर मला पावसाळ्यात यायला हवं होतं, पण मंडळी पुन्हा एकदा आपण जुलै 2026मध्ये आपण इथे येणार आहोत. मी तुम्हाला याची ग्वाही देतो, कारण मला इथे यायला नक्कीच आवडणार आहे पुन्हा एकदा पावसाळ्यामध्ये. तुम्ही बऱ्याचशा रील्समध्ये जे चित्रण पाहता ते इथलंच असतं मंडळी. हे बघा, वांद्री लेकचं बऱ्याचशा रील्स तुम्ही पाहिलेले आहेत, ते हेच आहे चित्रण. हे बघा, इथूनच सगळं चित्रण करून दाखवतात तुम्हाला मंडळी, तेच तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहताय. हे बघा, तुम्ही या लहान मुलांचा चमू पाहताय ना, जो इथे नेहमी पोहायला येत असतो असं ती मुलं मला सांगत होती. पाहताय ना तुम्ही यांचं हे प्रात्यक्षिक, वाह क्या बात आहे.
परंतु मंडळी, हौशी पर्यटकांनी हे कायम ध्यानात ठेवावे की इथे पोहण्याचं धाडस मात्र करू नका तुम्ही, कारण तुम्हाला पाण्याची खोली माहीत नसते आणि मग तुम्हाला माहिती आहे असे बरेच प्रसंग आपण ऐकतो जे न ऐकावेसे वाटतात. तर याची खबरदारी मंडळी तुम्ही नक्कीच घ्या. पावसाळ्यात हा परिसर हिरव्यागार गालिच्याने जणू न्हावून निघतो, हे तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं आहे मंडळी. मला तर इथे येऊन नेहमीसारखीच मज्जा आली. तुम्हीसुद्धा आपल्या मित्रमंडळीबरोबर पावसाळ्यात नक्की या आणि येथील नैसर्गिक सौंदर्याचा आस्वाद घ्या. मला तर ह्या टोकाला राहू की तिकडे जाऊ असं होतं आहे, कारण हे दृश्यच तसं आहे मंडळी. जिकडे माझी नजर जाते तिकडे सतत पाहत राहावंसं वाटतंय, असं हे सौंदर्य आहे या वांद्री जलाशयाचं. पाहताय ना तुम्ही सगळे, या मुलांचं प्रात्यक्षिक बघून सुद्धा खूप छान वाटलं. अगदी निष्णात आहेत ही पोरं. हे बघा, पुन्हा एकदा त्यांचं कौशल्य बघा. यांना पाण्याच्या खोलीचा नक्कीच अंदाज असणार. बघा किती धाडसी मुलं या जलाशयामध्ये उडी घेत आहेत, आपल्या पोहण्याचा आनंद घेत आहेत ते. क्या बात आहे.
चला तर मंडळी, आता वेळ झाली आपला निरोप घेण्याची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा. तुम्ही पुढच्या चित्रणामध्ये पालघरमधील एक सुप्रसिद्ध समुद्रकिनाऱ्याचं दर्शन करणार आहात. सो पाहायला विसरू नका. तोपर्यंत मस्ती करा, मज्जा करा मंडळी. See you.